रायगड जिल्ह्यातील पनवेलमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पोलिसांना फोन आला की एक पोलीस बारच्या व्यवस्थापकाला धमकावत आहे. स्थानिक पोलिसांनी तिथे गेल्यानंतर त्या व्यक्तीला पोलिसांच्या खाकी वर्दीमध्ये पाहून सावध पवित्रा घेतला. पोलीस गणवेशात असलेल्या व्यक्तीच्या खांद्यावरील दोन तारखा पाहून प्रथमदर्शी व्यक्ती सहाय्यक पोलीस निरीक्षक असल्याचा समज पोलिसांना झाला. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी ए मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर एकतीस वर्षीय बोगस पोलिसाचे नाव सलमान मुलानी असे आहे. सलमान याची मैत्रीण गायिका म्हणून एका बारमध्ये काम करते. तिला व्यवस्थापकांनी कामावरून काढून टाकल्याने बुधवारी रात्री आठ वाजता पळस्पे फाटा येथील गोल्ड डिगर ह्या लेडीज ऑर्केस्ट्रा या बारमध्ये सलमान हा पोलीस अधिकाऱ्यांच्या गणवेशात बारचे व्यवस्थापक सुरेश गुप्ता यांच्याकडे आला. सलमानने सुरेशला धमकावले. सलमानच्या मैत्रिणीला कामावरून का काढले याचा जाब विचारताना सलमान ह्याने सुरेशला शिवेगाळ करून सुरेशच्या कानफाटीत मारली. सलमानने सुरेशला मारताना त्याच्या मैत्रिणीला लगेच कामावर परत घ्या, परत घेऊन तिच्या पगाराचा हिशेब देण्याचा तगादा लावला. लगेच त्या मैत्रिणीचे पगाराचे पैसे दिले नाही तर सुरेशला हॉटेल बंद करून टाकण्याची धमकी देखील दिल्याचे सुरेशने पोलिसांना दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. अखेर मार खाऊन संतापलेल्या सुरेशने सुद्धा सलमानची तक्रार करण्यासाठी पनवेल शहर पोलिसांकडे संपर्क साधल्यावर तेथे काही मिनिटात पोलीस पोहोचले. स्थानिक पोलिसांनी सलमानला पोलिसांच्या खाकी वर्दीमध्ये पाहून सावध पवित्रा घेतला. पोलीस गणवेशात असलेल्या सलमानच्या खांद्यावरील दोन तारखा पाहून प्रथमदर्शी सलमान सहाय्यक पोलीस निरीक्षक असल्याचा समज पोलिसांना झाला. त्याच्या गणवेशावर महाराष्ट्र पोलीस असल्याचा बॅच देखील होता. त्याच्या बॅचच्या शेजारी लाल व निळ्या रंगाची रिबीन, डाव्या हाताच्या दंडावर महाराष्ट्र पोलीसचा लोगो, कमरेला लाल रंगाचा बेल्ट, पायात लाल रंगाचे बूट असा पेहराव पाहून काही क्षण चौकशीसाठी आलेल्या पोलिसांनी सुरुवातीला शांतपणे चौकशी सुरू केली. अखेर या स्थानिक पोलिसांनी सलमानला पनवेल शहर पोलीस ठाण्यात घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. पनवेल शहर पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक विनोद लबडे यांनी सलमानला कुठल्या पोलीस ठाण्यात नेमणूक आहे, त्याची पदश्रेणी कोणती, तो कोणत्या साली म्हणजे कोणत्या बॅचला पोलीस झाला याची माहिती विचारल्यावर सलमानचा गोंधळ उडाला. सलमानने तो दोनशे चौऱ्याण्णव हा बॅच सांगितल्यामुळे पोलीस अधिकारी लबडे यांना तो पोलीस नसल्याची खात्री पटली. आतापर्यंत राज्यातील एकशे वीस पर्यंत बॅच झाल्यामुळे सलमान खोटी उत्तरे देत पोलिसांना देत होता. काही मिनिटात खऱ्या पोलिसांनी खोट्या बोगस सलमानला पर्दाफाश केला. सलमान हा पूर्ण चाकण येथील माणिक चौकातील यशोदीप कॉम्प्लेक्समधील चिकन विक्रीचा व्यवसाय करत असल्याचे पोलिसांच्या तपासात समोर आले. पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी ह्या प्रकरणी बादवी एकशे सत्तर प्रमाणे तीनशे पंचवीस पाचशे चार अन्वये सलमान मुलानी याच्यावर गुन्हा नोंदविला आहे. सलमान व बारमधील गायिका मैत्रिणीची ओळख इंस्टाग्रामवर झाली होती.